मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही अनेक लोकांना पाहिलं असेल की जे आपल्या कौटुंबिक वारशावर फार अहंकार दाखवत असतात, वारंवार आपल्याला सांगत असतात की आमच्या कुटुंबाकडे एकेकाळी किती जास्त करोडो रुपयांची संपत्ती होती, आमचे आजोबा, आमचे पंजोबा यांच्याकडे किती जास्त जमिनीचा मालकी हक्क होता आणि आम्ही किती महान कुटुंब होतो, आमच्याकडे किती मोठा ऐतिहासिक वारसा आहे. पण सत्य परिस्थिती ही असते की सध्या त्यांचा खिसासुद्धा फाटका असतो. पण तो व्यक्ती आणि मी जो मला सांगतोय, आम्ही दोघंही एका गटात असलो, एका रांगेवर असलो तरीसुद्धा आपण तुझ्यापेक्षा किती मोठे आहोत किंवा माझं कुटुंब तुझ्यापेक्षा किती मोठं आहे हे सांगण्याचा प्रयत्न ते लोक वारंवार करत असतात, कारण त्यांना हे पचत नाही की मी आणि तो हा एका रेषेवर आहे. तसंच Raj Thackeray चं सध्या झालेलं आहे. बच्चू कडू किंवा इतर छोटे मोठे पक्ष हे आपल्यापेक्षा सुद्धा आज मोठे आहेत किंवा त्यांचा प्रभाव हा आपल्यापेक्षा मोठा आहे हे Raj Thackeray ना पचत नाही आणि त्यामुळे ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात की माझ्याकडे ठाकरे आडनाव आहे, माझ्याकडे ठाकरे ब्रँड आहे आणि मी किती महान आहे, माझ्याकडे किती मोठा कौटुंबिक वारसा आहे. आणि हे परत एकदा काल त्यांनी प्रयत्न केला हे सांगण्याचा की माझ्याकडे बाळासाहेब ठाकरे किंवा ठाकरे कुटुंबाचं किती मोठा वारसा आहे. काल त्यांनी मुंबई तक या मराठी वाहिनीला एक मुलाखत दिली. त्या वाहिनीच्या मुलाखतीत त्या एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारलं की पवार आणि ठाकरे ब्रँड हा केंद्रीय सत्तेत असलेला बीजेपी नावाचा पक्ष हा संपवण्याचा प्रयत्न करतोय, तर त्यावर तुमची प्रतिक्रिया काय? तर त्यावर उत्तर देताना Raj Thackeray ंनी जे उत्तर दिलंय त्या उत्तरातून, त्या वक्तव्यातून आपल्याला कळतंय की आज त्यांचा पक्ष आणि त्यांचा जो वारसा आहे किंवा त्यांचा वैयक्तिक प्रभाव हा रसातळाला का गेलेला आहे. Raj Thackeray म्हणतात की ठाकरे आणि पवार हे दोन ब्रँड संपवण्याचा प्रयत्न चाललाय, यात काही वादच नाही, पण तो ब्रँड संपणार नाही हे मी लिहून द्यायला तयार आहे. आमचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांचा महाराष्ट्रावर प्रभाव होता, त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंचा प्रभाव होता. संगीत क्षेत्रात विचार केला तर माझे वडील म्हणजे श्रीकांत ठाकरे यांचा प्रभाव दिसून आला, त्यानंतर माझा प्रभाव आहे, उद्धवचाही प्रभाव आहे. पुढे Raj Thackeray म्हणतात की व्यक्तिगत प्रभाव असतो, पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे आपलं आडनाव. म्हणजे त्यांच्याकडे जे आडनाव आहे ठाकरे ब्रँड, ठाकरे नाव हे अतिशय महत्त्वाचं आहे असं Raj Thackeray म्हणतात. आता या वक्तव्यातून खरं सांगायचं तर Raj Thackeray जे म्हणतायत की माझा प्रभाव आहे हेच मुळात चुकीचं आहे, कारण Raj Thackeray ंचा प्रभाव हा महाराष्ट्रात किंवा मुंबईत नाहीच हे मी अगदी स्पष्टपणे सांगू शकतो. यामागचं कारण म्हणजे या विधानसभेच्या निवडणुकीत ते आपल्या सुपुत्राला माहीमच्या विधानसभेतून सुद्धा निवडून आणू शकलेले नाहीयेत. म्हणजे महाराष्ट्र मुंबई हे तर लांबची गोष्ट आहे, पण त्या माहीमच्या विधानसभेच्या क्षेत्रात सुद्धा Raj Thackeray ंचं नाव लोक ऐकायला तयार नाहीयेत किंवा त्यांच्या नावावर त्यांच्या मुलाला म्हणजे आपल्या सुपुत्राला मतं मिळवून देण्यात सुद्धा ते यशस्वी झालेले नाहीयेत. यावरून त्यांची सत्य परिस्थिती कळते की ज्या ठाकरे ब्रँडविषयी ते बोलतायत त्या ठाकरे ब्रँडची व्हॅल्यू ही आज मुंबईत सोडा त्या माहीमच्या जागेत सुद्धा नाहीये.
आणि उद्धव ठाकरेंचं नाव आजही मुंबईत आहे हे मी मान्य करायला तयार आहे, आणि ते सुद्धा ठाकरे या आडनावामुळे नाहीये. उद्धव ठाकरेंचे पिता बाळासाहेब ठाकरे यांच्या वैयक्तिक प्रभावाचा तो इम्पॅक्ट आहे. आणि अजून आपणही बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला मानतो किंवा त्यांचा प्रभाव, त्यांचा वारसा हा आपल्या मागे आहे, म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांना मुंबईतून दहा आमदार निवडून आणण्यात यशस यश मिळाले, यशस्वी झाले. त्यामागे ठाकरे ब्रँड किंवा ठाकरे आडनाव याचा काहीही काडीमात्र प्रभाव नाहीये. त्यामुळे Raj Thackeray जेव्हा म्हणतात की आपला वैयक्तिक प्रभावाचा एक अँगल आहे पण त्यापेक्षा आडनाव हे फार महत्त्वाचं आहे, हे अतिशय पूर्णपणे चुकीचं आहे. कारण शरद पवारांनी, नरेंद्र मोदींनीच स्वतः कोणतंही आडनाव नसताना आपलं राजकीय करिअर हे घडवून दाखवलेलं आहे. स्वतः शरद पवार किंवा नरेंद्र मोदी यांच्याकडे कुठलंही कौटुंबिक राजकीय वारसा नव्हता. नरेंद्र मोदी किंवा शरद पवार हे आपल्या परिवारातील पहिले राजकीय नेते आहेत जे राष्ट्रीय पातळीवर गेले. आज नरेंद्र मोदी जर या देशाचे पंतप्रधान आहेत तर ते मोदी या नावामुळे नाही, तर आपले मेंटर म्हणजे अटल बिहारी वाजपेयी, त्या त्यांचा पक्ष बी जे पी आणि त्याच्या अगोदरचे जे काही स्वातंत्र्यवीर सावरकर किंवा ज्या व्यक्तिमत्वाला ते मानतात त्याची विचारधारा, या सगळ्यांचा प्रभाव आहे. यामागे नरेंद्र मोदी यांचं एक व्यक्तिमत्व, त्यांनी आजपर्यंत मांडलेले सिद्धांत यांचा इम्पॅक्ट आहेच, पण सगळ्यात मोठा प्रभाव हा पक्षाचा संघटन. संघटन म्हणजे काय असतं हे Raj Thackeray अगोदर समजून घ्यावं लागेल. आणि संघटन जेव्हा एखाद्या पक्षाचं मजबूत असतं तेव्हा व्यक्तिगत प्रभाव किंवा एक आडनाव किंवा ब्रँड यांची गरज लागत नाही. आणि शरद पवारांनी सुद्धा हे सिद्ध करून दाखवलं. शरद पवारांनी यशवंतराव चव्हाणांकडून आपली लेगसी कंटिन्यू केली. काँग्रेसमध्ये त्यांनी आपलं नाव कमावलं आणि ते नाव कमावताना आणि त्या पक्षात पुढे जात असताना शरद पवारांच्या मागे काही महान नेतृत्वाचं किंवा त्यांच्या कुटुंबातील काही व्यक्तीचं नाव नव्हतं. त्यांनी स्वतःच्या जोरावरच आपलं राजकारण किंवा राजकारणातले डावपेच आजपर्यंत खेळलेले आहेत. त्यात कोणत्याही प्रकारचं पवार ब्रँड किंवा इतर काही ब्रँड हे कामाला आलेलं नाही आहे. त्यामुळे Raj Thackeray जे आज म्हणतायत की आडनाव हे फार महत्त्वाचं आहे, हे बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा चुकीचं ठरवलेलं आहे. कारण विचार करा, आणि साधा प्रश्न आहे मी तुमच्यासमोर ठेवतोय की बाळासाहेब ठाकरेंचे पिता हे प्रबोधनकार ठाकरे, त्यांचं फार मोठं नाव हे बाळासाहेब ठाकरे राजकारणात येण्याच्या अगोदर सुद्धा होतं. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत प्रबो प्रबोधनकार ठाकरे यांचं फार मोठं योगदान आहे. आणि त्याच जोरावर जेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी shivsena नावाचा पक्ष सुरू केला, तो पक्ष सुरू केल्यावरच आणि पहिली विधानसभेच्या निवडणुकीतच जर प्रबोधनकार ठाकरे किंवा ठाकरे ब्रँड याचा काही इम्पॅक्ट असता तर बाळासाहेब ठाकरेंना लगेच पन्नास साठ आमदार एका फटक्यातच निवडून आणता आले असते. पहिला आपला आमदार निवडून आणण्यासाठी जवळजवळ वीस वर्ष बाळासाहेब ठाकरेंना संघर्ष करावा लागला नसता जर ठाकरे नावाचा ब्रँड असता.
आणि Raj Thackeray ना सुद्धा अगदी सुरुवातीच्या काळात बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाची किंवा त्यांचा जो व्यक्तिमत्व होतं, जे प्रभाव त्यांनी मुंबईत होतं, त्या प्रभावाचा फायदा हा Raj Thackeray ना सुद्धा मिळालेला होता. त्यामुळेच पक्ष सुरू केल्यावरच त्यांना एक सात ते आठ आमदार निवडून आणण्यात यश आलेलं होतं. पण जे प्रभाव किंवा जी लेगसी आपल्याला बाळासाहेब ठाकरेंकडून मिळाली त्या लेगसीला उपयोगी ठरवत आपल्या पक्षाची संघटना Raj Thackeray आंनी बांधली नाही. त्यांना हा गैरसमज होता की आज जसं लोकांनी आपल्या ठाकरे नावावर मतदान केलेलं आहे तसंच येणाऱ्या एक तीस चाळीस वर्ष लोक आपल्याला मतदान करतच राहतील. पण त्यांना हा गैरसमज होता की बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा ठाकरे या नावामुळे लोक मतं देत होती, पण हे सत्य परिस्थिती नाहीये. बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाच्या समस्या या उचलल्या आणि फक्त समस्याच नाही उचलल्या जसं आजकाल Raj Thackeray करतात, पण त्या समस्यांना समोर ठेवून त्यावर समाधान सुद्धा शोधण्याचा प्रयत्न केला. त्यापुढे त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा उचला उचलला. जेव्हा काश्मीरमधून पंडितांना पळवलं गेलं, काश्मीरी पंडितांना मारलं, हाणून पळवलं गेलं, त्यांचं घर खाली करवलं गेलं, त्यांची संपत्ती लुटली आणि रिकामी हातं त्यांना काश्मीरमधून निघावं लागलं, तेव्हा महाराष्ट्रात शरण देण्याचं काम त्यांना बाळासाहेब ठाकरे यांनी केलेलं होतं. त्यामुळेच लोकांनी त्यांना मतदान केलं. लोकांना विश्वास बसला की बाळासाहेब ठाकरे हे खरंच हिंदू हृदय सम्राट आहेत. त्यांना असंच लोकांनी ही पदवी दिलेली नव्हती हिंदू हृदय सम्राट म्हणून, त्यांनी ती कमावलेली होती. ठाकरे आडनाव आहे म्हणून लोक त्यांना हिंदू हृदय सम्राट म्हणत नव्हते. त्यांनी केलेली कर्म आणि त्यांनी मांडलेली विचारधारा याला लोकांचं समर्थन होतं. आणि Raj Thackeray ना कदाचित हाच गैरसमज असावा की आपण बाळासाहेब ठाकरे किंवा प्रबोधनकार ठाकरे यांच्या नावावरच आपल्या लोक मतदान करतील, पण हे चुकीचं ठरलेलं आहे. आणि जर हे खरं असतं तर Raj Thackeray आंचे सुद्धा आज जवळपास एक सत्तर ऐंशी आमदार असतेच कमीत कमी तरी. आणि बी जे पी सोबत एकनाथ शिंदे किंवा Uddhav Thackeray हे दोन हजार एकोणीसच्या अगोदर भागीदार नसते. Raj Thackeray हे बी जे पी सोबत उपमुख्यमंत्री म्हणून त्या पदावर विराजमान असते. आणि उद्धव ठाकरेंना सुद्धा मी तर म्हणतोय की बाळासाहेब ठाकरे यांच्या नावावर किंवा ठाकरे ब्रँडमुळे लोकांनी मतदान केलेलं असलं तरी सुद्धा एकनाथ शिंदेंनी बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रभुत्वावर आणि आपल्या पक्षाच्या संघटनाच्या जोरावर त्यांनी साठ ते पन्नास आमदार पुन्हा एकदा निवडून आणून दाखवलेले आहेत. त्यामुळे मी म्हणतो की ठाकरे आडनाव किंवा ठाकरे ब्रँड किंवा बाळासाहेब ठाकरे यांचं वैयक्तिक प्रभाव या सगळ्यांपेक्षा पक्षाचं संघटन आणि तुम्ही आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांना किती चांगल्या प्रकारे जोडून ठेवलेलं आहे, आपलं जे ग्राउंड वर्क आहे ते किती चांगलं केलं यावर तुमचा विजय हा आधारलेला असतो. जर पक्षाचं संघटन नसेल आणि तुम्ही आपल्या वैयक्तिक प्रभावावर किंवा आपल्या आडनावावर निवडणूक जिंक जिंकू पाहताय तर एकात दोन निवडणूक तुम्ही जिंकालही, तुम्हाला बहुमत मिळेलही, जसं जगनमोहन रेड्डी यांना आंध्र प्रदेशमध्ये भेटलं. पण दुसऱ्या निवडणुकीत त्यांची परिस्थिती काय झाली हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. आज आंध्र प्रदेशमध्ये जगनमोहन रेड्डी यांना कोणच विचारत नाही.
आज त्यांची परिस्थिती ही आंध्र प्रदेशमध्ये फार खालावलेली आहे. लोक त्यांना काडी मात्रही महत्त्व देत नाहीयेत. तसंच Raj Thackeray, Uddhav Thackeray आणि इतर जेही लोक आपल्या परिवाराच्या जोरावर राजकारणात येतात त्यांची परिस्थिती सुद्धा हीच झालेली आहे. आणि Raj Thackeray आणि यांचा पक्ष आज रसातळाला का गेलाय हे एका वक्तव्यावरून आपल्याला कळतंय जे Raj Thackeray ंनी काल दिलंय. आणि अद्यापही त्यांना हा गैरसमज आहे की आज जरी आपल्याला एकही आमदार निवडून आणता आला नाही तरी पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत किंवा येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत बाळासाहेब ठाकरे आणि आपल्या वैयक्तिक प्रभावा प्रभावाच्या दृष्टिकोनातूनच लोक आपल्याला मतदान करतील. हा गैरसमज जर Raj Thackeray ंना अजूनही असेल तो सगळ्यात पहिला दूर करावा लागेल, कारण तुमचा प्रभाव हा मुंबईत सुद्धा नाही आहे हे तुम्हाला स्वीकार करावा लागेल. आणि जेव्हा तुम्ही हे स्वीकार कराल तेव्हाच तुम्ही आपला प्रभाव तयार करण्यासाठी काहीतरी कर्म करायला सुरू कराल. कारण जोपर्यंत तुम्हाला गैरसमज आहे की आपला प्रभाव आहे तोपर्यंत तुम्ही आपल्या घरातून बाहेर निघणारच नाही ना. कारण ही तुम्ही जी मुलाखत दिली आहे ती सुद्धा पहलगामचा एक अटॅक झाल्यापासून माझ्या मते मीडियामध्ये येण्याचा हा तुमचा तिसरा प्रसंग आहे. जवळपास तीन आठवडे आज झालेले आहेत या सर्व घटनाक्रमाला आणि तीन आठवड्यात Raj Thackeray हे तीनदा मीडियासमोर आलेत. ते एका पक्षाचे पक्षप्रमुख आहेत, त्यांच्या पक्षाचा एकमेव प्रवक्ता जरी आपण त्यांना म्हटलं, जर एखाद्या पक्षाचा प्रवक्ता जर महिन्यातून तीनदा मीडियासमोर येत असेल तर त्या पक्षाची विचारधारा किंवा त्या पक्षाचं नाव सुद्धा लोकांना ऐकण्यात काहीही रस नाही हेच आपल्या समोर येत आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.